जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
माजगाव पन्हाळा येथील विठ्ठल विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी डॉक्टर बी आर माने, व्हाईस चेअरमनपदी तानाजी रंगराव माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली. त्यांचा सत्कार श्री मेंढेश्वर समविचारी आघाडीचे गटाचे नेते Shri Balasaheb Patil P S I साहेब यांच्या आघाडीच्या वतीने सत्कार केला. यावेळी गटाचे नेते विलास कदम व महालक्ष्मी दूध संस्था संस्थापक श्री पांडुरंग मगदूम, माजी चेअरमन लाजरस कांबळे व पी एन पाटील दूध संस्थेचे संस्थापक व पन्हाळा काँग्रेस आयोपाध्यक्ष श्री पावी पाटील, तसेच इंदिरा संस्थेचे चेअरमन मनोज चौगुले, सचिव कृष्णात पाटील, विठ्ठल विकास सेवा सोसायटी माजी व्हाईस चेअरमन महिपती माने, दत्तपथ संस्था संचालक जगन्नाथ कुंभार, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष व सत्यमुखचे न्यूजचे पत्रकार अनिल जाधव, ग्रामपंचायत सदस्य ए के चौगुले, कृष्णात शिंदे, सरदार लोखंडे, ग्रामपंचायत माझगावचे क्लार्क विलास कांबळे, माजी उपसरपंच सरदार माळी व माजी सदस्य रघुनाथ कुंभार, विठ्ठल विकास सेवा सोसायटीचे माजी संचालक धुळाप्पा हजारे, विठ्ठल विकास सोसायटीचे संचालक बी एस कदम सर व माजी संचालक बाळासो कुंभार सर, युवा नेते अनिल माने इत्यादी पदाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.